विशेष पल्स पोलिओ लसीकरण मोहीमसाठी जनजागृती रॅली संपन्न. जागतिक आरोग्य संघटनेने सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये पोलिओ निर्मूलनाचे ध्येय निश्चित केले आणि त्यानुसार राज्यात सन एकोणीसशे पंच्याण्णव पासून राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहीम दरवर्षी राबविण्यात येत आहे. यामध्ये पाच वर्षाखालील सर्व बालकांना पोलिओची लस देण्याचे उद्दिष्ट निश्चित करण्यात येते. तर गेली पंचवीस वर्षे सातत्याने पोलिओ निर्मूलनाकरिता सर्वजण योगदान देत आहेत. भारतामध्ये तेरा जानेवारी दोन हजार अकरा नंतर आजतागायत एकही पोलिओ रुग्ण आढळून आलेला नाही व भारताला पोलिओ निर्मूलनाचे प्रमाणपत्र मार्च दोन हजार चौदा मध्ये मिळालेले आहे. यावर्षी देखील नेहमीप्रमाणे विशेष पल्स पल्स पोलिओची मोहीम लसीकरणाचे नियोजन करण्यात आले असून त्या अनुषंगाने आज दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी नंदी रोड नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र व हजारकोली नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र अंतर्गत ए I T प्राथमिक स्कूल येथून व मारिया उर्दू स्कूल मनपा शाळा क्रमांक सतरा, मनपा शाळा क्रमांक त्रेपन्न चोपन्न कबीरगंज मुस्लिम नगर येथून विद्यार्थ्यांची पोलिओ मोहीम जनजागृतीसाठी रॅली काढण्यात आली. यावेळी शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक तसेच वैद्यकीय अधिकारी doctor Prashant Marathe, doctor Hina Kazi, P H N Shweta Kadam, Priyanka Suryavanshi, Surekha Kamble, Priyanka Vasave, Sangeeta Pawara, Komal Bangar व शाळेतील मुलं मोठ्या उत्साहाने रॅलीमध्ये सहभागी झाले होते. तर सदर पल्स पोलिओ मोहिमेचा लाभ शहरातील सर्व लाभार्थ्यांनी घ्यावा असे आवाहन महानगरपालिकेच्या वतीने आरोग्य विभागाच्या वतीने करण्यात आले आहे.
दो बूंद जिंदगी के, दो बूंद जिंदगी के, दो बूंद।